श्रीकृष्ण, आई जगदंबेच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी प्रार्थना करूया. हे भगवंता, तुझ्याच कृपेने आम्हाला या धर्मकार्यामध्ये सहभागी होता येत आहे. आजचं हे आंदोलन निर्विघ्नपणे संपन्न होऊ दे, तुझी कृपादृष्टी असू दे आणि हा लढा यशस्वी होऊ दे आणि आम्हा सर्वांमध्ये हिंदू धर्माचा शिवा शिवरायांप्रतीचा अभिमान दिवसेंदिवस वृद्धिंगत होऊ दे, त्यासाठी आम्हाला शक्ती आणि बुद्धी दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना करते. आपण गणपतीचा श्लोक म्हणूया, विघ्नहर्ता गणपतीचा, आणि सुरुवात करूया. सगळ्यांनी एकत्रित म्हणूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजचं हे आंदोलन, जो चित्रपट निघालेला आहे खालिद का शिवाजी, तर ह्या चित्रपटाच्या विरोधामध्ये आज आम्ही सर्व धर्मप्रेमींनी, सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन आजचं हे आंदोलन आपण घेत आहोत. कारण खालिद का शिवाजी या चित्रपटातून इतिहासाचं विकृतीकरण केलेलं आहे. छत्रपती शिवरायांचा चुकीचा इतिहास आपल्याला सांगितलेला आहे आणि ह्या चुकीच्या गोष्टींचं खंडन करण्यासाठी, निषेध करण्यासाठी, अशा गोष्टी थांबवण्यासाठी आजचं आपण हे आंदोलन इथं घेत आहोत. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी, हर हर. छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, रणरागिणी झाशीच्या राणीचा जय. श्रीराम, जय जय श्रीराम. बंदी घाला, बंदी घाला इतिहासद्रोही चित्रपटावर. बंदी घाला, बंदी घाला छत्रपतींचा एकेरी उल्लेख करणाऱ्या चित्रपटावर. बंदी घाला, बंदी घाला छत्रपतींचा एकेरी उल्लेख करणाऱ्या चित्रपटावर. बंदी घाला, बंदी घाला खोटा इतिहास दाखवणाऱ्या चित्रपटावर. बंदी घाला, बंदी घाला खोटा इतिहास दाखवणाऱ्या चित्रपटावर.
बंदी घाला, बंदी घाला. छत्रपतींना सेक्युलर दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चित्रपटावर बंदी घाला, बंदी घाला. खालिद का शिवाजी या चित्रपटावर बंदी घाला, बंदी घाला. इतिहास इतिहास द्रोही चित्रपटावर हर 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 हर. बंदी घाला इतिहासद्रोही चित्रपटावर. बंदी घाला, बंदी घाला. छत्रपतींच्या एकेरी उल्लेख करणाऱ्या चित्रपटावर, इतिहासाचे विकृतीकरण करणाऱ्या चित्रपटावर, खोटा इतिहास दाखवणार. नमस्कार. आता सर्वप्रथम खालिद का शिवाजी या चित्रपटांमुळे समाजावर काय परिणाम होतात हे सांगण्याविषयी मी सर्वप्रथम श्री जितेंद्र वाडकर यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. सातारचे ग्रामदेवता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्यभूमी आहे. तसेच या कार्यक्रमासाठी सर्व हिंदुत्वनिष्ठ पत्रकार, समस्त सातारकर, गेल्या तीस पस्तीस वर्षापासून हिंदू समाज, हिंदू समाजाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपुरुष आणि महापुरुषांच्या संदर्भामध्ये चुकीची माहिती काही चित्रपटाच्या माध्यमातून, इतर माध्यमातून केली जाते आहे. या संदर्भात आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत आहे. किमान चित्रपट निर्मात्याने थोडाफार अभ्यास करायला पाहिजे होता आणि अभ्यास करून नंतर तो सेन्सॉर बोर्डाकडे पाठवायला पाहिजे होता. राज्याचं मला वाटतं सांस्कृतिक कार्य मंत्रालय आहे, जे सर्व चित्रपट आणि इतर जे काही सांस्कृतिक विषय होतात या संदर्भात त्यांचं लक्ष आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात अशा प्रकारचे सिनेमे प्रदर्शित होणं ही एक दुर्दैवाची बाब आहे. आपल्याला माहित असेल की सातारा शहरापासून बहात्तर किलोमीटरच्या अंतरावरती जो नराधम हिंदवी स्वराज्यावरती चालून आला, आई तुळजाभवानीचं मंदिर ज्याने फोडलं, विठ्ठलाची मूर्ती ज्याने भंगवली, त्याला प्रतापगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी गाडलेला आहे. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि वारसा घेऊन हिंदू समाज पुढे जात आहे. चुकीच्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचा इतिहास सांगू नये आणि सिनेमातून तो दाखवू नये, जेणेकरून समाज माध्यमामध्ये लोकांची माते भडकतील. गणेश उत्सव आहे, दुर्गा उत्सव आहे, पुढे हिंदूंचे सण आहेत, त्या पार्श्वभूमीवरती स्थानिक पोलीस प्रशासन, राज्य राखीव दल तसंच इतर लोकांना जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहेत, आर्मी आहे, त्यांना जास्ती उद्योग लागावे म्हणून तर हे असे चित्रपट प्रदर्शित करण्याचा काही लोकांचा कुठील तर डाव नाही ना. सिनेमा प्रदर्शित करताना आपण थोडंसं याच्यावरती लक्ष घातलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर त्यांना श्रीमंत छत्रपती असं म्हटलं जातं आणि शहाजी राजे महाराज राजे भोसले असं म्हणतो आपण. पण सिनेमामध्ये खालिद का शिवाजी म्हणजे एखाद्या गल्लीबोळातून एखादा कार्यकर्ता असतो, त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी बोर्ड जसा लावतो तसा हा सिनेमा काढण्याचा काही हेतू आणि समाज माध्यमाची माती भडकवण्याचं काम आहे. आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री सांस्कृतिक कार्य मंत्रालयाला या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगू इच्छितो की सत्तावीस ऑगस्टला आमच्या गणरायाचं आगमन आहे, त्यापूर्वी आपण या सिनेमाचं अरबी समुद्रामध्ये विसर्जन करावं, जेणेकरून कुठलेही अनुचित प्रकार घडणार नाही, अशी सर्व हिंदुत्वनिष्ठांच्या वतीनं आम्ही सरकारला विनंती करतो.
संघटनांच्या वतीने एका जाहीर आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाचा विषय आहे खालिद का शिवाजी हा जो चित्रपट प्रदर्शित होणार आहे, या चित्रपटाच्या माध्यमातून अतिशय तथ्यहीन अशी माहिती प्रसारित केली जाते, ज्यामध्ये सांगितलं जाते की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, त्यानंतर अकरा मुस्लिम अंगरक्षक होते, नंतर रायगडावरती जे आहे तर महाराजांनी मशीद बांधली. अशा पद्धतीचे कोणतेही ऐतिहासिक जी दृश्य तिथे दाखवली जात आहेत, कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला न घेता, त्याचा पुरावा न घेता ही चित्र त्या ठिकाणी दाखवली गेलेली आहेत. आमचा यावरती आक्षेप आहे, कारण महाराजांच्या कालावधीमध्ये जातीनिहाय गणना केली जात नव्हती. मग हा पस्तीस टक्क्याचा आकडा आला कुठून, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने माननीय मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहे, यांना आमची या आंदोलनाच्या वतीने विनंती आहे की जोपर्यंत तज्ज्ञांच्या माध्यमातून या दृश्यांची ऐतिहासिक दाखल्यासहित पडताळणी केली जात नाही तोपर्यंत हा चित्रपट प्रदर्शित केला जाऊ नये. आणि या ठिकाणी शिवभक्तांच्या ज्या भावना आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सत्य इतिहास आहे तो समाजापर्यंत पुढे यावा ही आमची मागणी आहे. आणि हा जो चित्रपट आहे ज्यामध्ये महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे आणि अतिशय खोटा इतिहास प्रसारित करण्याचा, महाराजांना कुठेतरी सेक्युलर दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे, तो तात्काळ थांबवण्यात यावा ही मागणी करण्यासाठी आजचं हे आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
करणाऱ्या चित्रपटावर
बंदी घाला, बंदी घाला,
बंदी घाला, बंदी घाला. खोटा इतिहास दाखवणाऱ्या चित्रपटावर
बंदी घाला, बंदी घाला,
बंदी घाला, बंदी घाला. खोटा इतिहास दाखवणाऱ्या चित्रपटावर
बंदी घाला, बंदी घाला,
बंदी घाला, बंदी घाला. छत्रपतींना सेक्युलर दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चित्रपटावर
बंदी घाला, बंदी घाला,
बंदी घाला, बंदी घाला. खालिद का शिवाजी या चित्रपटावर
बंदी घाला,
बंदी घाला, बंदी घाला. इतिहास इतिहासद्रोही चित्रपटावर हर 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 हर.